तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara तालुक्यातील शेतकरी पुन्हा एकदा केळी पिकाकडे वळले असताना सध्याच्या हंगामात केळीच्या बाजारभावात झालेल्या मोठ्या घसरणीमुळे बागायतदार आर्थिक संकटात सापडले आहेत. सणासुदीचा कालावधी असूनही केळीला समाधानकारक दर न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी जलस्रोतांतील घट झाल्याने तालुक्यात केळीची लागवड कमी झाली होती. मात्र यंदा विहिरींमध्ये पाण्याचा मुबलक साठा असल्याने अनेक शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा केळी लागवडीकडे मोर्चा वळवला. खर्चिक असले तरी मागील महिन्यात 1800 रुपये क्विंटलप्रमाणे चांगले दर मिळाले होते. मात्र या महिन्यात मोठ्या प्रमाणावर केळीचे दर कोसळले आहे. शेतकऱ्यांनी सणासुदीच्या हंगामात केळी विक्रीतून चांगले उत्पन्न मिळेल या आशेने नियोजन केले होते. मात्र प्रत्यक्षात बाजारात केळीचे दर केवळ 400 ते 700 रुपये प्रति क्विंटल इतकेच राहिले आहे. त्यामुळे उत्पादनाचा खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी हताश झाले आहेत. बागेची देखभाल, मजुरी, खते, पाणी अशा सर्व बाबींसाठी मोठा खर्च होतो. त्यावर ही भाव घसरण हे डोक्यावर संकटाचे सावट घेऊन आले आहे. अतिवृष्टीमुळे केळीची वाहतूक ठप्प झाली. परिणामी इतर राज्यातील बाजारपेठांमध्ये माल पोहोचू शकला नाही. त्यामुळे मागणी कमी झाली का, की हेतुपुरस्सर भाव पाडण्यात आले, असा संशय अनेक बागायतदार व्यक्त करत आहेत. सध्याच्या स्थितीत केळी उत्पादकांच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. MCN news मराठीकरिता दीपक रेळे, अडगाव बुद्रुक.